ती लढत होती, फक्त जगण्यासाठी नाही, तर बदलासाठी. एका छोट्या गावात सरोज नावाची एक स्त्री राहत होती. तिचं आयुष्य साधं होतं, पण तिचं दुःख मात्र खूप खोल होतं. कारण तिचा नवरा महादेव दिवसाचा कामगार, पण रात्री नियमित दारू पिणारा होता. महादेव जेव्हा शुद्धीत असायचा तेव्हा तो खूप चांगला, प्रेमळ आणि आपला मुलगा राहुलसाठी जीव देणारा असायचा. पण दारू प्यायल्यानंतर तो तोच महादेव राहायचा नाही. घरात ओरडणं, वस्तू फेकणं, सरोजला दोष देणं रोजचीच गोष्ट झाली होती. सरोज मनापासून तग धरत होती. मी राहिले तर माझा मुलगा तरी वाचेल, त्याचं भविष्य तरी सांभाळता येईल, असं ते रोज स्वतःला समजून सांगायचे. एक दिवस मात्र सगळं बदलून गेलं. एका रात्री महादेव नेहमीपेक्षा जास्त प्यायला होता. घरी आल्यावर त्याने रागात दार ठोठवलं आणि सरोजवर चिडायला सुरुवात केली. तेवढ्यात छोटासा राहुल घाबरत घाबरत आईच्या मागे उभा राहिला. महादेव ओरडला, हा तुझ्या मागे का उभा राहतो? मला बघतो तरी तो, मी नाही का त्याचा बाप? तो जोरात जवळ आला, पण सरोजने पहिल्यांदाच महादेवचा हात पकडला आणि म्हणाली, राहुलला त्रास झाला तर मी तुटेन. तुझ्या दारूमुळे माझं आयुष्य जळालं, आता माझ्या मुलाचं तरी जळू देणार नाही. महादेव खिजून गेला. हा तो सूर नव्हता जो सरोज कधी बोलायचीच नाही. त्या रात्री सरोज मुलाला घेऊन घराबाहेर पडली. कुठे जायचं, कुठे थांबायचं काहीच ठरलेलं नव्हतं. पण ती पळाली, स्वतःसाठी नाही तर तिच्या मुलासाठी. ती जवळच्या मंदिराच्या ओट्यावरती बसली. आकाशाकडे पाहून मनात म्हणाली, देवा, मला आधार दे. मी थांबायला नाही तर जगायला बाहेर पडले. पुढचे दिवस कठीण पण प्रकाशाचेही होते. सरोजने गावातल्या शाळेत साफसफाईची कामं सुरू केली. थोडे पैसे मिळू लागले. राहुल शाळेत जायला लागला. लोक तिला दारुड्याची बायको म्हणून ओळखायची, पण ती हास्याने उत्तर द्यायची, हो, मी दारुड्याची बायको आहे, पण माझा मुलगा मात्र दारुड्याचा बाप होणार नाही. बदलाचा क्षण. महिने उलटले. एक दिवस शाळेबाहेर महादेव बसलेला दिसला. डोळे लाल, पण दारूचा वास नाही. तो सरोजसमोर गुडघ्यावर बसला आणि म्हणाला, सरोज, मला परत घेशील? तुझ्याशिवाय मी स्वतःलाही हरवलो आहे. सरोज थोडं हसली, म्हणाली, परत ये, पण दारू मागे ठेव. दारू घेतलीस तर मी दार बंद करीन. महादेवने शब्द दिला. त्या दिवसापासून तो दारू सोडून मेहनत करायला लागला.
आज त्यांचे कुटुंब पुन्हा एकत्र आहे. लोक सरोजकडे बघून म्हणतात, तुझं नशीब चांगलं होतं. पण तिला माहीत होतं, नशीब नाही, धैर्य बदलतं आयुष्य. ती फक्त दारुड्याची बायको नव्हती, ती एक आई, एक योद्धा, एक प्रेरणा होती. तर मित्रांनो, आजची हृदयस्पर्शी कथा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.